राम राम मंडळी, बघताय ना, बघितलंच पाहिजे निंबडा. तर आजचा आपण व्हिडिओ ह्यासाठी शूट करतोय की थोड्या दिवसापूर्वी मी, प्रसाद, प्रणील आणि आपली गावची गँग सगळे आम्ही गेलेलो फिरायला. तो व्हिडिओ मी करून ठेवलेला, पण तो टाकता आला नाही. आणि असला त्यात राडा आहे ना, तुम्ही म्हणचाल बाबा काय पोरं आहे ती, हे सगळी वाट लावून टाकल्या, इतका त्यात राडा आहे. तर जास्त वेळ नाही घेत, तुम्ही तो सगळा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. लय कॉमेडी आहे, लय मस्ती, लय मजा आहे त्याच्यामध्ये. आणि त्यातला आम्हाला शेवटचा पार्ट म्हणजे जिथं आम्ही फिरायला गेलेलो तो पार्ट टाकता आला नाही, कारण इतका पाऊस होता की मोबाईलच काढायला आला नाही वर, एवढा पाऊस होता, सगळं भिजलेलो. पण तो व्हिडिओ आहे ना मधला सगळा बघा तुम्ही शेवटपर्यंत, 100% तुम्ही हसणार, हसून हसून माराल तुम्ही. आणि सगळा रॉ व्हिडिओ आहे, त्यामुळं सभ्य भाषा बिषा त्यातले काही वापरली गेलेली नाही. त्यामुळं निवांत बघा, एकांतात बघा, जसं बघायचे तसं बघा, पण बघा. आणि शेवटला लाईक करा, सबस्क्राईब करा, ते महत्वाचं चुकवू नका भावांनो. तर बघा पुढचा व्हिडिओ.
ओके. निसर्गरम्यत आम्ही खूप मित्र फिरायला आलो आहे, खूप मित्र आलेलो आहे. ही दोन पेलेले आहेत, मी पेलो नाही. चला आम्ही फुल टू बाय न्यू. हे मागे दाखव, माग माग मागे दाखव. फ्रेंड आहे, नुसता दंगा.
ए खली वली खली वली चटी वली.
अरे
அதுக்கு இப்போ என்னங்கிற?
बाय सुट्टी नॉट.
ही बघा भिकारी बघा.
नको.
उमरतची भिकारी. ए तावे, ए थांब, मला पुढे जाऊ.
भावांनो, आता फक्त चिक्कल उडवा भावांनो.
कौलं बिवलं.
मारणार भाव आता.
अशा प्रकारे उमरतची भिकारी आलेत.
हा. बाळको घरी बाळको नाही, बाळको बरी.
ए, गौरव, गौरव, हा बघा गौरव, हा बघा गौरव. उमरतचा भिकारी बघ.
संकेत भाई.
नाही नाही, मी बरोबर सगळं. हे थांब, थांब.